सुंदर दर्शन, आहा मस्तच वाटलं, प्रसन्न झालं बाबा मन.
देवस्थान.
याला याला देवस्थान म्हणतात, कारण की आता प्रत्येकच वेळेस.
आणि नाही मग समजा पंचवीस जण आहेत, त्यातले पाच जण कधी नाही आले ते हँडल केल्या जाते. आणि तुम्ही समजा पाच जणांमधून दहा जण नाही आले तर मग आपला गट घरी जाऊ शकतो.
ओके. हाय हॅलो नमस्कार, मी कविता मराठी मॉममध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल. आणि कुठे असेल आम्ही, तुम्ही गेस केला का? तर आम्ही आता परतीच्या प्रवासाला सुरुवात केली आहे. आज आम्ही घरातनं निघालो आहे मुंबईतला मुंबईच्या दिशेने जाण्यासाठी. पण पहिला स्टॉप आम्ही जो घेतला आहे तो आहे शेगाव. खूप वर्षाने आली आहे. माझं लग्न झालं त्या वर्षी मी शेगावला आले होते, त्यानंतर आता या दोघांना घेऊन आले आहे. तर जवळजवळ पंधरा सोळा वर्षानंतर आले. तर शेगावला आलेलो आहे आणि इथे आनंद विहार म्हणून भक्त निवास आहे. एक किलोमीटरवर इथे आता मंदिर आहे. तर आधी आम्ही रूम बुक करतो आहे, त्यानंतर रेडी वगैरे होऊन मग जाऊ. पण इथला परिसर आणि इथे स्वच्छता कर्मचारी जे आहेत ना ते सुद्धा सदरा टोपी सगळं असं छान व्यवस्थित असतं, नीट नेटकं एकदम. परिसरच भारी असतो इकडचा. शेगाव एक नागपूरचं प्रसिद्ध देवस्थान आहे जिथे भरपूर भाविक येतात, दररोज येत असतात. आणि आता तर सुट्टी आहे तर आता भरपूर गर्दी वगैरे असेल कदाचित, त्यामुळे थोडंसं फ्रेश होतो. सकाळी पाच वाजता निघालेलो होतो. आणि चला शेगाव तुम्हाला दाखवते थोडंफार. शेगावचं फेमस काय आहे तर शेगावची कचोरी. आणि जसंही शेगावमध्ये एंटर केलं ना तसं सगळेच कचोरीचे स्टॉल दिसायला सुरुवात झाली होती. तर त्या सगळ्यांचा आस्वाद तर नक्की घ्यायचाच आहे, तर घेऊया आता. चला ते रूम बुक करायला गेलेत, आम्ही इथे थांबलोय थोडा वेळ. सकाळी पाच असं वाटतंय की आता थोडं आडवं व्हावं, <laughs> पण नाही, आधी लवकर फ्रेश होऊन दर्शन घेऊ, त्याच्यानंतर सगळं. कारण की आत्ता जर आडवं झालं ना तर मग झालं, आडवंच झालं, मग तर दर्शनाला वेळ होईल त्यासाठी. तर चला परतीचा प्रवाससुद्धा सुरू झालेला आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ बघाल तोपर्यंत मी आरामात घरी पोहोचलेली असेन आणि माझी कामं आवरत असेन. पण ठीक आहे, चलो. I know
मागे बघून कुपन घ्यायचं.
किती सर?
काय काय आहे ते बघायला लागेल आता. इडली सांबार, वडा सांबार.
हे तीन, हे चार घ्यायचे, हे चार.
हं. पंधरा दोन तीस, साठ, तीस, नव्वद, आणि शंभर, एकशे दहा रुपये. काय नाही, आता गाडी चालू होती ना म्हणून आता खाली रूमवर गेला, थोडीशी झोप होते, ठीक होऊन जाते. शी करून टाकायची.
मस्त आहे आवडासारखं.
सही सही, एकदम मस्त हो.
नाही खरंच चांगलं आहे.
सही ना? इथं पण असं सही ना?
आमचा नाश्ता वगैरे झाला, आम्ही बाहेर आलोय आणि इथे ना ए सी रूम अजिबात अवेलेबल नसतात, पण इथे ए सी रूमच्या व्यतिरिक्त हा बघा, हा आहे ना इथे विदर्भामध्ये असे कूलर चालतात आणि यांनी हा कूलरचा डक पूर्ण रूममध्ये आहे. म्हणजे ते म्हणतात सेंट्रलाइज ए सी जशी असते ना तशी सेंट्रलाइज कूलरची पूर्ण सिस्टम आहे. तर अशा पद्धतीचे कूलर्स, म्हणजे ज्यांना ए सी रूम हवी आहे त्यांना अशा कूलर्सच्या रूम अवेलेबल आहेत. आणि भक्तनिवास तर बराच मोठा आहे, तुम्हाला आरामात रूम मिळेल. आता आम्ही रूम एक बुक केलेली आहे, आता मला माहीत नाही ती आता कूलरवाली आहे की विदाऊट कूलरवाली आहे, पण ती आठशे रुपयाची रूम बुक केलेली आहे. अं, आता नाश्ता झाला आणि कमी प्राईजमध्ये नाश्ता, खरंच खूप एकदा नक्की ना ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेतला पाहिजे आपण, नाहीतर हेच इडली सांबार वगैरे बाहेर किती महाग असतं, पण इथे तेवढंच नीट क्लीन स्वच्छ आणि टेस्टीसुद्धा, खरंच टेस्टी फूड आहे. तर एकदा तुम्ही नक्की शेगावला या. मीच पंधरा वर्षांनी आली आहे, कारण की बाय ट्रेन ना यायला जमतच नव्हतं, बाय कार आहे त्यामुळे नाही म्हटलं आपण जायचंच आहे आपल्याला, घरूनच ठरलेलं होतं. तर चला आता रूमवर जातो आणि आम्हाला कळेल की आमची ए सीवाली आहे की नाही आहे, कारण की गरमी तेवढीच आहे. तर रूममध्ये आलेलं आहे, चला तुम्हाला रूम दाखवते. आणि ही आहे कूलरवाली, म्हणजे हे बघा ए सी आमचा मस्त मोठी, आणि सोफा पण आहे, कबर्ड आहे, ड्रेसिंग टेबल आहे, साईड टेबल आहे, तुम्हाला पाणी आणि टॉवेल्स अवेलेबल आहेत, सामान ठेवायला भरपूर जागा आणि खिडकीतून नजारा. आणि आपण ज्यांचं दर्शन घ्यायला आलेलो आहोत त्यांचा फोटोसुद्धा आहे.
पण बाबा, ब्रश कुठे करायचा?
सगळं करायचं. तर ही टोटल रूम आम्हाला आठशे रुपयाला आहे. आणि हे आहे ते वॉशरूम.
मम्मी, मला ब्रश देशील?
नाश्ता करून झाला आणि ब्रश करतेस.
मग कधी ब्रश करू?
तर भक्तनिवास ना खरंच यासाठी चांगले असतात. काही काही भक्तनिवास एकदम चांगले नसतात, पण काही खरंच खूप चांगले असतात. बघा इथलं किती सुंदर आहे, थंड वाटते आल्याला, ते सगळ्यात महत्त्वाचं. तर चला आता पुढे काय करू दाखवूच तुम्हाला. आम्ही फ्रेश वगैरे होऊन आता मस्त चेंज वगैरे करून निघालेलं आहे दर्शनाला. तर आज सोमवार आहे, बघूया किती दर गर्दी आहे की काय आहे. इथून एक किलोमीटर दाखवत आहे मंदिर, दोन किलोमीटर दोन किलोमीटरवर मंदिर आहे. आणि
मंदिरात नंतर जायचं आपण, पहिलं ह्याला जाऊ ला.
कुठे? आनंदसागरला.
हां,
ओके, मग पहिला आम्ही चाललोय आनंदसागर फिरायला आणि मग रिटर्न येताना मंदिर.
पाच वाजता बंद होतं, पाच वाजता बंद होते वाटतं आनंद सागर.
असं का एवढं लवकर?
ओके, चला. पाच वाजता आनंदसागर बंद होतोय असं यांनी ऐकले, म्हणून आता फिरायला जातोय. तरी वाजलेत साडेतीन वाजलेत, तेवढा वेळ मिळेल आम्हाला. आणि मग आल्यावर संध्याकाळचं दर्शन तर अजून छान होतं. मंदिर छान सजलेलं असतं, शांत प्रसन्न वातावरण असतं. तर चला, तेही तुमच्यासोबत शेअर करेनच. ओरडू नको. आज मंडे आहे.
मला गरम होत आहे.
थंडी आहे मम्मी, खूप थंडी आहे.
मम्मी, आपल्याला इथे नाही यायचं होतं ग.
वाटते बघ.
मम्मी, ग्लास मध्ये चाल ग्लास. जाऊ दे.
हा, किती थंड वाटते मग मम्माला इथे.
हो रे,
मस्त वाटतंय ना?
हो ग. हे आहे शिव मंदिर
आपल्या
आणि सगळीकडे असे मस्त नंदी बनवलेले आहेत. आम्हाला इथून दिसताना तर चार नंदी, एक छान अशी समई.
मम्मी, मी बसू का त्याला?
हो हो.
मम्मी, मी नंदीवर बसू?
ए येडी, नंदीवर बसायचं थोडी असतं.
ते गणपती बाप्पा आहे.
मग
हं?
नंदीवर बसायचं नसतं.
अरे बाप्पा!
मस्त पार्किंग पण खूप मोठी आहे, खूप.
बापरे, किती मोठी.
हे बघ, कार पार्किंग इथे आहे. तर फायनली आम्ही शेगावला आलो आणि सगळ्यात आधी घेतली आहे ती कचोरी आणि मग दर्शन, कारण की सकाळी नाश्त्यानंतर काही जेवलो नाहीये, त्यामुळे. चला,
तुला काय डोसा बिसा पाहिजे?
आहे का
हो, इथं हाय वाटतं.
ते?
इथूनच जायचंय ना?
इथे झाड आहे ग.
लांबून पण दाखव पहिलं, इकडून लांबून दाखव ना.
थांब थांब.
हो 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 बघितलं मम्मी.
हे बघ, बी वन ते चार हजार, म्हणजे इथे चप्पल स्टँडच इतकं मोठं आहे.
जा पुढे चल.
म्हणजे विचार करा, ब-, आपण म्हणतो की ते भक्तिनिवास इतके का आहेत, तर दर्शनाला तेवढे खरंच येतात. इथून ए ए थाउजंड, बी बी चार हजार.
बी वर्गामध्ये चार हजार आहे, इकडे तीस हजार पाचशे.
आणि तिथे बघ पहिल्या ह्याच्यात किती आहे, हजार, अठराशे, अठरा हजार ते आहे. ए मध्ये अठरा हजार आहे, अठराशे आहे, सॉरी सॉरी, भडकताय कशाला.
अठराशे आहे का?
प्रत्येक ठिकाणी हातपाय धुवायला, पिण्याचे पाणी वगैरे सगळं आहे. अहो वेदांत
मम्मी, चला हे पकड ग. अरे पकड ना.
धु ग, पाणी वेस्ट नाही करू. बघा, हे आहे महाराजांची समाधी, तिथे खाली आहे. वेदू चल. नाही नाही पण जायचं. अरे इथे इथूनच जायचं रस्ता, डायरेक्ट नाही दर्शन. इथे जायचं, वर चढायचं, मग खाली उतरायचं, मग असं गोल गोल फिरून दर्शन.
ती वर चढायचंय.
फालतू. मला किती वेळ लागू शकतो? वीस मिनिटच वेळ लागणार आहे आणि मुखदर्शनासाठी दहा मिनिटं. तर आपण नक्कीच वीस मिनिटाचा वेळ घेऊया, आपल्याकडे भरपूर वेळ आहे आता.
तिकडून चाललो, इकडून जायचं आहे.
हे बघ, बघ, इथे चार
मम्मा,
चप्पल तिकडे आहे आपली.
काय उचलतायत ग?
हे टाकलेलं आता ऊन नाही लागत ना,
हा, हे काय ग?
ह्याने ऊन नाही लागत.
हा?
राहण्याचे वगैरे असे
इथं रूम आहे सगळं, रूम परत टॉयलेट बाथरूम हा सगळं आहे, आंघोळीसाठी सगळंच आहे, रूम गिम वगैरे.
स्वयंसेवकांना फक्त पाच दिवस यायचं, सेवा कर.
पाच दिवस यायचं, सेवा करायची, आणखी चाललं जायचं. आणखी ते तारीख देतात मग पुढे, तारीख दिल्यानंतर मग ते फोन लावतात.
हम्म. पण दर महिन्याला कंपल्सरी नंबर येतोच.
हा, आता समजा आता आपला हा चौथा महिना, पाचव्या महिन्यात आम्हाला तारीख किती, आता अंदर आमचा प्रमुख जायला तारीख समजा आली, मग आज तुम्हाला सुट्टी होईल.
ओके.
सुट्टी झाल्यानंतर आता पुढे आम्हाला पाचव्या महिन्यात या लागेल, किती तारीख भेटते
आणि सपोज त्याच्यातले दोन चार जण नाही जमले यायला, कारण की आता प्रत्येकच वेळेस.
आणि नाही नाही मग समजा पंचवीस जण आहेत, त्यातले पाच जण कधी नाही आले ते हँडल केल्या जाते.
हम्म.
आणि तुम्ही समजा पाच जणांमधून दहा जण नाही आले तर मग आपला गट घरी जाऊ शकतो, घरी पाठवून देतात ते सगळे सेवक.
ओके ओके.
आम्ही सेवाधारी आहे, समजा आम्ही पंचवीस जण आहे, आमचे पंचवीस मधले पाच जण येईल, अजून पाच जण घरी गेले की आम्हाला घरी जावं लागते आणि डबलच्या वारीने याचं काम नाही, मग गट मुडला,
हा.
मग मग संपलंच म्हणजे.
मग संपलं. डबल नाव बी नाव बी घेत नाहीत आपल्या गटाचं, काहीच नाही.
मग परत पंचवीस जणांचा गट दुसरा ग्रुप करू शकतो.
आता तुमचं गाव आहे समजा, कोणचं गाव तुमचं?
हम्म. मुंबई.
हां, समजा पुणे, त्या गावाचा समजा तुमचा गट आहे, त्या गावाचं नाव डॅमेज झालं की तुम्हाला येत नाही समजा, असं आहे.
मुंबई. अच्छा, तसं होतं होतं खरं म्हणजे की अशी सेवाकरी ऍक्च्युली कसे काम करतात. चला, दर्शन झालं, सगळं झालं आणि आहे बाहेर जाण्याचा मार्ग. आणि अवघ्या पाच ते सात मिनिटात आमचं दर्शन झालं, म्हणजे अजिबात वेळ लागला नाही आणि इतकं चांगलं दर्शन झालं ना. आणि आरामात बघत बघू शकतो आपण देवाला, कोणी धक्काबुक्की करत नाही, काही नाही, मस्त निवांत आणि छान सजवले सुद्धा होते. आता शूटिंग अलाउड नाही म्हणून मी काय काय केलीच नाही, अं, पण ते बघायला एवढं बरं वाटलं ना. वेदांतला पहिल्यांदा असं देवस्थान आवडलं ना वेदू?
हा हा.
एक तर गर्दी नाही आणि वरून एवढं सुंदर दर्शन, आहा मस्तच वाटलं, प्रसन्न झालं बाबा मन.
देवस्थान.
याला याला देवस्थान म्हणतात. कुठे गेले?
किती घ्यायचं आहे?
दहा रुपये ना हे सूर्यफुलाच्या सूर्यफुलाच्या बिया ना या
एक एक माप द्या. हम्म.
मोठ्या मोठ्या आहेत एकदम, मोठ्या मोठ्या आहेत म्हटलं. आणि हे घे ना दहा रुपयाचे शेंगदाणे.
ये दस का देतो.
मराठी बोला ना, मराठी.
जल्दी घ्या ना माझ्यासाठी.
नाही ग, आता आपण रूमवर जाऊया. चलो.
मी ना ती बिल्डिंग होती. पुढे जाऊ मम्मी? हा, पुढे जाऊ मम्मी?
नाही पप्पा येते, थांब.
कोणची?
चलो, शेगावला बाय बाय करायची वेळ आलेली आहे. चल चल चल
चालत आता येत नाही.
बा, कुठे जाऊन धडकू नकोस. तर आम्ही आता शेगाववरून निघालेलो आहे आणि आमच्या शेगावची जी काही होती ती हा मस्त आराम केला आहे आम्ही. काल पूर्ण दिवस आराम केलेला आहे आणि आता सकाळचे सहा वाजलेत. तर निघालो इकडनं. आता इकडनं आम्ही जाणार आहोत अजून एका ठिकाणी आणि मग घर गाठायचं आहे. आणि आता खरंच आठ दिवस झालेत, पण आता कंटाळा यायला लागला आहे. असं वाटते नको आता फिरणं, आता घरी जाऊया आपल्या. पण आता ऑन the way आहे, त्यामुळे हे कंप्लीट करूया, कारण की परत या रूटवर येणे नाही. त्यामुळे वाह, मस्त कॅच पकडली. आणि आम्ही इथून ना तुम्हाला का आम्ही काल दाखवलं होतं टी आर शर्मा म्हणून, ते इथले खूप फेमस आहेत. तर तिकडच्या फ्रोझन कचोरीज पण घेतलेल्या आहेत. दहा रुपयाचे एक पीस असं आहे. आणि ते म्हणतात की कारमध्ये तुमच्या दोन दिवस राहतात आणि नंतर फ्रीजमध्ये तर तुम्ही पंधरा दिवस आरामात ठेवू शकता. तर सकाळी सकाळी सा पाच साडेपाचला जाऊन ते घेऊन आले आणि आता निघू. तर असा होता आजचा आमचा हा आजचा व्हिडिओ, शेगावचा व्हिडिओ. तर कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर कमेंट करा. आणि हिने खूप त्रास दिलाय, जाम त्रास देते ही पोरगी, हिला सोडूनच देणार आहे आता. तर चला भेटूया उद्याच्या एका छानशा व्हिडिओसोबत. आता इथून अजून एक व्हिडिओ मी सुरू करेन की आम्ही कुठे निघालेलो आहोत. जे आमची स्टार्टिंगला जे जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना, तर त्यातली एक गोष्ट राहिलेली आहे, ती कंप्लीट करण्यासाठी आत्ता निघालो आहे. तर तो व्हिडिओसुद्धा जाऊन बघा, म्हणजे ही गोष्ट काय आहे हेही कळेल, नाहीतर हा व्हिडिओ येईलच. चलो bye, take care, be safe always.